नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुन्हा एकदा जोरदार अवकाळी पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये आपल्याला गारपीट बघायला मिळणार आहे येणाऱ्या अठरा, एकोणवीस आणि वीस डिसेंबर रोजी. छोटीशी अपडेट आहे, आपण सविस्तर आढावा घेणार आहोत कोणत्या भागामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा, गारगोटी हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार असा पाऊस बघायला मिळू शकतो अठरा, एकोणीस आणि वीस डिसेंबर रोजी. तर राजापूरकडे जर बघितलं या ठिकाणी राजापूर, वाडापेठ, विजयदुर्ग, खारेपतन, गगनबावडा, रायपतन, लांजा, पुरंगड या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तसंच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर हा जो सर्व परिसर आहे या सर्व परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसासोबत काही ठिकाणी आपल्याला गारपीट देखील बघायला मिळू शकते. तसेच माखजन आणि कोयना पाटण हा जो परिसर आहे या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. हेदवी, गुहागर, दाभोल, मार्ग ताम्हणे, चिपळूण, लोटे, दागाव, खेड या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पाऊस. श्रीशिंगे, अरळ, अवर्डे, सौराट, वसुटपोट, चाकदेव या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी अठरा, एकोणवीस आणि वीस डिसेंबर रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. दापोली, पाचपंटी, केलसी, मंडणगड, घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर तसंच महाड, वरंध, गोरेगाव, श्रीवर्धन, दिवेघरकडे देखील पावसाची शक्यता आहे, मात्र या ठिकाणी जोर कमी राहील. रायगड जिल्ह्याकडे बघितलं तर अठरा, एकोणीस, वीस डिसेंबरला पावसाचा जोर थोडा कमी आहे, मात्र या ठिकाणी वीस डिसेंबरनंतर पावसाचा जोर जास्त वाढत आहे. तर मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, पालघर या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट आणि भाग बदलत पावसाची शक्यता आहे अठरा, एकोणीस आणि वीस डिसेंबर रोजी. मात्र वीस डिसेंबरनंतर या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढत आहे. तसेच या ठिकाणी नाशिककडे बघितलं तर नाशिकमध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो अठरा, एकोणीस, वीसला. मात्र वीस डिसेंबरनंतर या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढत आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण वीस, एकवीस आणि बावीस डिसेंबर रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर बघणार आहोत. अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं, अहिल्यादेवीनगरच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. पुण्यामध्ये देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. पुण्याकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो अठरा, एकोणीस, वीस डिसेंबर रोजी. तसेच सातारामध्ये जर बघितलं तर साताराच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. मेधा, वसुटपोट, सौराट, अरळ, शिशिंगे, वडे, कोयना पाटण, उंबराज हा जो सर्व काही परिसर आहे, लगतचा काही परिसर, रहिमतपूर, कोरेगाव, मोल, आद्राकी, देवरा, नांदलफटण, लाटे, बारामती या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. आणि सोलापूरमध्ये सोलापूर जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये तर या ठिकाणी करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव, पंढरपूर, माहुळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. सोलापूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पाऊससोबत गारपिटीची शक्यता आहे. आणि सांगलीमध्ये सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी हा जो काही परिसर आहे, तिकोटा, विजयपूर लगतचा काही परिसर, जत, संख, कुची, तासगाव, विटा, मायणी या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. आणि कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा या ठिकाणी विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता आहे. इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरुळ हा जो सर्व परिसर आहे, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, कापसी, गारगोटी, बिद्री, राधानगरी, गगनबावडा या सर्व परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता असून राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त वाढलेला देखील बघायला मिळू शकतो अठरा, एकोणीस आणि वीस डिसेंबर रोजी. तर मित्रांनो, मराठवाड्याकडे जर बघितलं तर मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट राहील आणि अवकाळी पावसाची शक्यता भाग बदलत आहे. पावसाचा जोर जास्त बीडकडे देखील आहे. बीड आणि धाराशिवच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. लातूरकडे देखील पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. लातूरच्या बऱ्याच भागामध्ये ढगा या ठिकाणी पावसाचा जोर जास्त देखील बघायला मिळू शकतोय. लातूर, घाटेगाव, रेणापूर, लातूर रोड, शिवणपाल, किनीथोट, औसा, बाडा, कोंड, पेठ हा जो सर्व लगतचा परिसर आहे या ठिकाणी जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. निलंगा, उमरगा या सर्व परिसरामध्ये जोरदार अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. परळी, गंगाखेडकडे देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. सोबतच गारपीट देखील बघायला मिळू शकते. परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा विजांचा गडगडाट राहील या ठिकाणी आणि जोरदार अवकाळी पाऊस देखील बघायला मिळू शकतो. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनोटी, चोदा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. हिंगोलीच्या उत्तर भागात जोर थोडा कमी आहे, दक्षिणेला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय आणि वाशिम जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी विदर्भामध्ये बघितलं, नागपूर, भंडारा, गोंदियाकडे जर बघितलं तर नागपूरच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट. भंडारा गोंदियाकडे जोर कमी आहे अठरा, एकोणीस, वीसला, मात्र वीस डिसेंबरनंतर या ठिकाणी पावसाचा जोर जास्त वाढत आहे. विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस आणि गारपीट देखील बघायला मिळू शकते नागपूर, भंडारा, गोंदियाकडे. गडचिरोलीमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता अठरा, एकोणीस, वीस डिसेंबर रोजी गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि यवतमाळमध्ये बघितलं, यवतमाळमध्ये रुई, दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस राहील. वर्धा जिल्ह्याकडे जर बघितलं तर वर्धा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी हा जो सर्व काही परिसर आहे, लगतचा काही परिसर, या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. उत्तर भागात जर बघितलं वर्धा जिल्ह्यात वर्धा, जामणी, लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. अमरावतीमध्ये ढगाळ वातावरण राहील, अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय.
अकोलामध्ये देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे आणि या ठिकाणी वाशिमकडे पावसाची शक्यता आहे. बुलढाणाकडे देखील ढगाळ वातावरण राहील. जोर थोडा कमी आहे बुलढाणामध्ये, मात्र ढगाळ वातावरण, विजांचा कडकडाट, अवकाळी पावसाची शक्यता बुलढाणामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच खानदेशात जर बघितलं जळगाव जिल्ह्याकडे, जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाचा जोर कमी आहे, मात्र भाग बदलत बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, चोपडा, अमळनेर, धरणगाव, एरंडोल, प-, पुरोळा, तसंच पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर या सर्व काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. धुळे धुळे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील
आणि पावसाची शक्यता देखील आहे. धुळे आणि आसपासच्या काही परिसरामध्ये
विजांचा कडकडाट, अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदखेडा या सर्व काही परिसरामध्ये. नंदुरबारकडे जर बघितलं, नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, खरणी, नावपूर, विसरवाडी हा जो सर्व काही परिसर आहे सर्व परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. अठरा, एकोणीस आणि वीस डिसेंबर रोजी या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे, मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय आणि गारपिटीची शक्यता देखील आहे. मात्र पावसाचा जोर जास्त वाढत आहे राज्यभरामध्ये वीस, एकवीस आणि बावीस डिसेंबर रोजी. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वीस, एकवीस आणि बावीस डिसेंबर रोजी कोणत्या भागामध्ये जोरदार अवकाळी पाऊस तर कुठे जोरदार गारपीट आपल्याला बघायला मिळू शकते शकते. शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. तर मित्रांनो, आपण पुढील व्हिडिओमध्ये आपण सविस्तर आढावा घेणार आहोत वीस, एकवीस आणि बावीस डिसेंबर रोजी होणाऱ्या पावसाचा. चला तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.